नमस्कार माझे दावेचे वॉरियर्स बोर्ड जवळ येते आणि इंग्लिश लेटर रायटिंग अजून डोक्यात थांबा आजपासून लेटर रायटिंग म्हणजे मार्क्स बँक मित्रांनो असा प्रश्न आहे की फॉर्मॅट चुकलं तर मार्क्स गेले फॉर्मॅट जमला तर पाचपैकी पाच मार्क फिक्स आजच्या व्हिडिओमध्ये ग्रामरचा ताण नाही हेवी लँग्वेज नाही फक्त एक्झाममध्ये चालणार लँग्वेज बोर्डला आवडणारा फॉर्मॅट आणि डायरेक्ट मार्क्स स्कीम ट्रिक्स लक्षात ठेवून ठीक आहे क्वेश्चन नंबर फाय हा मिस होणार नाही पाच मार्क्सचा लॉस होणार नाही पेन हातात घ्या लेट्स क्रॅक द टेन्थ एसएसी इंग्लिश लेटर रायटिंग बोर्ड एक्झाम फॉर्मुलेटरचा फॉर्मॅट मी तुमच्यासमोर दिलेलं आहे ठीक आहे सुरुवातीला डायरेक्ट बघून घे एकदा सुरुवातीला आपला काय असते ॲड्रेस फर्स्ट वाला ॲड्रेस असतो बघा सेंडरचा ॲड्रेस देन त्याच्या खाली बॅक टू बॅक डेट ठीक आहे देन ज्याला आपण सेंड करतोय त्याचा ॲड्रेस एक लाईन सोडू ना लिहिताना कसं लिहायचं विद्यार्थी मित्रांनो एक लाईन सोडायची एक किंवा दोन लाईन सोडली तरी चालते कारण एकदम सुटसुटीत लिहायचं ठीक आहे बघा या प्रकारे लिहायचं आहे देन त्याचा ॲड्रेस यायचा द इडिटर ऑफ टाइम्स ऑफ इंडिया जे असेल ते एक सबेक्ट एक लाईन सोडायची त्याच्यानंतर याची खाली सब्जेक्ट बघा सब्जेक्ट दिलेला आहे ठीक आहे सब्जेक्ट पी एसी लिहायचं आहे सब्जेक्टला अंडरलाईन करायचे त्यानंतर ज्याला आपण सेंड करतो सोल्युटेशन मीन्स त्याचं काय एक लाईन सोडून सर रिस्पेक्टेड सर वगैरे का काय जे असेल ते काही तर मोस्टली रिस्पेक्टेडच येत आहे ठीक आहे आणि फॉर्म इन फॉर्म्युलेटरमध्ये लेटरमध्ये डीअर येत आहे तर आपण रिस्पेक्टेडच घेतो त्यानंतर बॉडी ऑफ लेटर याच्यामध्ये बॉडी ऑफ लेटर आपला आपल्याला काय कोणत्या गोष्टीची डिमांड आहे काय कशाबद्दलची कंप्लेंट आहे ते आपण याच्यात मेन लिहिणार ठीक आहे मेन बॉडी ऑफ कंटेन लिहिणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो त्या कंटेनमध्ये आपण सगळं आलं पाहिजे कन्क्लुजन वगैरे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे की विद्यार्थी मित्रांनो ठीक आहे मिनिमम दोन पॅरेग्राफ सहा सहा लाईनचे दोन पॅरेग्राफ व्यवस्थित लिहायचे मेन बॉडी ऑफ मॅसेजमध्ये ते लिहिल्याच्यानंतर खाली फुलस्टॉपच्या नंतर एक लाईन सोडायची थँकिंग यू करायचं अजून एक लाईन सोडायची आणि मग युव सिन्सिअरली ठीक आहे म्हणजे क्लोज करताना कम्प्लिटली क्लोज करताना युअर सिन्सेरली युअर फेथफुली युअर ट्रुली ठीक आहे तुमचा विश्वास वगैरे जो असेल तो त्याच्या खाली नाव जे लेटरपण त्याचं नाव किंवा डेजिग्नेशन वगैरे त्याचं पोस्ट असेल की ते तुम्हाला जर दिलं असेल क्वेश्चन पेपरमध्ये तर लिहा नाव असेल तर फक्त नाव लिहिलं तरीही चालेल हां हा झाला आपला फॉर्मॅट विद्यार्थी मित्रांनो प्रकारे तुम्हाला लिहायचं ठीक आहे आता मी तुम्हाला डायरेक्टली सांगेन लेटर आता लेटरमध्ये बघा कसं कसं हा फॉर्मॅट झालं हा फॉर्मॅट सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं काही अडचण असल्यास मला सांगायचं आहे परत अजूनही तुम्हाला फॉर्मॅट मी सिम्पलमध्ये दिलेलं आहे फॉर्मलचं बघून घ्या सेंडरनेम ठीक आहे सेंडरनेम ॲड्रेस डेट एक लाईन सोडून टू त्यानंतर रिसिपंट नेम ज्याला आपण सेंड करतो त्याला टू डे त्याचं डेजिनेशन कंपनीचं नाव ॲड्रेस ते असेल बॅक टू बॅक डिअर सर मॅडम सब्जेक्ट एक लाईन सोडून मग आपलं डायरेक्ट खाली स्टार्ट करायचं ठीक आहे हे डायरेक्टली तुम्हाला दिलेलं आहे त्यानंतर खाली बघा ते तेव्हा दिलं होता जेव्हा सिन्सिअर वगैरे ते असं एक पूर्ण लाईन सोडायची थँक्यू यू थँक्यू व्हेरी मच ठीक आहे वेटिंग फॉर युअर रिस्पॉन्स घेऊ सिन्सिअरली घ्या सिन्सिअरली घ्यायचं ट्रुली घ्या आणि सिग्नेचरची गरज नाही नाव लिहिलं तरी थी। चाललं ठीक आहे आता आपण डायरेक्ट लेटर बघू बघा एक लेटर दिलं विद्यार्थी तुम्हाला डायरेक्ट लिहून दिलं आहे मी बघा रिचार शर्मा बिहार खोलनी नागपूर सिटी डायरेक्ट पिनकोड पिनकोड जर तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिलं असेल तर शंभर टक्के टाका दिलं नसेल तर काही गरज नाही तर डेट डेट असं नाव नाही लिहिलं तरी चालतं डेट डायरेक्ट जर लिहिलं तुम्ही मार्च काय झिरो पण लिहित असं ना काही गरज आहे एक ते दहा हजार अंक तुम्ही घेतले एक ते दहा अंक डिसंबर झिरो लढायचं बघा झिरो नाईन मार्च ठीक आहे झिरो नाईन मार्च ठीक आहे असं लिहायचं आहे नाही पुढं असं डेट लिहायची गरज नाही कंपल्शन नाही की डेट लिहा म्हणून असं नाव लिहा म्हणून डायरेक्ट डेट टाकली तरी चालते पण डेट लिहित असताना आपली ही सिक्वेन्स ठेवायची सगळ्यांनी म्हणून चुकतात मला ना नाही एक ते नऊ जर घेतलं तुम्ही कोणता अंका घ्या झिरो सेवन एप्रिल घेतला आपण एप्रिल ठीक आहे एप्रिल घेतला समोर मला जागा नाही म्हणून खाली घेतोय आहे दोन हजार चोवीस घ्या घ्या काय इट डजंट मॅटर डायरेक्टली समोरासमोर समोर घे ठीक आहे देन बघा खाली दिले मग कोणाला दिलंय द मायोर म्हणजे मा कोण महापौर नागपूर सिटी डायरेक्टली नागपूर सिटी ठीक आहे सब्जेक्ट बघा कंप्लेनिंग अबाउट वॉटर लॉगिंग इन विहार आर कॉलनी वी आर कॉलनीमध्ये वॉटर लॉगिंगचं आपण डायरेक्ट महापूरला लेटर लिहितोय ठीक आहे एक लाईन सोडून रिस्पेक्टेड सर मॅडम डायरेक्ट दिले आय एम रिचा शर्मा बघा देते एम रिचा शर्मा रिस्पेट वी आर कॉलनी ब्रिंग वगैरे त्यांनी नोटीस वगैरे दिले रेसिडेंटला ते असे दिलेले दिले त्यानंतर इन रेनी सीजन ब्लॉकेज वगैरे ते कॉलनीमध्ये काय अडचण येतात चॉकअप वगैरे बेकॉन व्हेरी स्टिकी थोडंसं मांडायचं आपल्या सिंपल लँग्वेजमध्ये सिंपल लँग्वेजमध्ये ॲड करायचं एकदम व्यवस्थितपणे घाबरायचं नाही बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं ठीक आहे एकदम शांततेत लिअरायचं इनफॉर्मल त्यानंतर पूर्वी अंदर खाली क्लो क्लोजिंग करायचं सो बी आर धीस रेसिडेंट आय वन रिक्वेस्ट हम्बल रिक्वेस्ट कॅन यू टू किन युअर मॅटर अर्लीस्ट आय वुड लाईक हायली ग्रेटफुल टू यू बर युअर इज कन्सिडरेशन त्याला आपण समिंग अप करतो ठीक आहे बा तुम्ही लवकर लक्ष द्यायची आशा करा थँक्यू फॉर लुकिंग फॉरवर्ड हिअरिंग फ्रॉम यू युसूम ठीक आहे त्यानंतर एक लाईन सोडू युअर सिन्सिअरली रिचा शर्मा त्याने जे नाव टाकलं होतं होते तेच नाव इथं खाली घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो ठीक आहे याच प्रकारे आपलं तुम्हाला इनफॉर्म लेटर लिहायचं ठीक आहे अजून अजूनही दुसरा इनफॉर्म लेटर आहे माझ्याकडं पण थोडं हँड रायटिंगमध्ये मिस तुम्हाला ठीक आहे थोडीशी प्रिंट आलेली नाही आहे व्यवस्थित तर ते नाही घ्यायचं आपण ठीक आहे तुम्ही कन्फ्युजन होतो पण हा फॉर्मॅट लक्षात ठेवायचं सरकारने हा स्टेपमध्ये मध्ये आहे ठीक आहे आन्सर वगैरे करून या स्टेपमध्ये बॅक नाही लाईन सोडायची विद्यार्थी मित्रांनो कुठं कुठं सोडणार मग ठीक आहे इथं इथं एक लाईन एक लाईन सोडा इथं पण एक लाईन सोडा सब्जेक्ट नंतर सब्जेक्ट आहे सब्जेक्टच्या नंतर सब्जेक्टच्या नंतर अजून एक लाईन सोडा रिस्पेक्टेड सर मॅडम जी असेल ते करा ठीक आहे सर आणि मॅडम दोन्ही करा काही प्रॉब्लेम नाही करा तुम्हाला माहिती नाही प्रोजेक्ट ते कोण आहे त्यानंतर खाली डायरेक्टली स्टार्ट करा सर ठीक आहे तीन पॅराग्राफ पहिला आणि दुसऱ्या मध्ये कंप्लेन जे काय असेल ते आणि शेवटी समिंग अप करायचं ठीक आहे इन फॉर्मल बघा विद्यार्थी मित्रांनो आता इन फॉर्मल मध्ये बघा व्यवस्थित ठीक आहे क्वेश्चन दिले डायरेक्ट युअर स्पर्श जनेजा रेसिडेंट आय स्टुडंट इन एक्स वाय जेड स्कूल बँगलोर राईट लेटर टू युअर मदर डिस्क्रिप्शन युअर न्यू स्कूल अँड हॉस्टेल लाईफ मग आला लेटर लिहायचं आहे फॉर्मल ह्या पहिला लेटर लिहायचं आहे आता आईला तुम्ही लेटर आहे तुम्हाला जर ऑलरेडी ॲड्रेस दिलेला असेल या बघावरती दिलेला आहे तर तोच घ्या मनाने आपल्या घरचा नकार टाकवा विधी काही मुलं काय करतात आपल्या घरचा ॲड्रेस टाकून देतात पण भरपूरदा मला तो अनुभव पेपर वगैरे हो म्हणजे चेक करताना घरचा ॲड्रेस बिलकुल नाही टाकायचा क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिलेला असतो तसंच करायचं बिलकुल ठीक आहे बघा आन्सर रूम नंबर दिलाय म्हणजे कोणाचा रूम नंबर या स्पर्श बॉयज हॉस्टेल एक्स वाय जेड स्कूल त्यांनी जसं दिलं आहे तसं आपलं मनाचं नकार टाकू त्यानंतर बँगलुरू आणि त्याचा पिनकोड मस्ट आहे बघा हा या काय आहे सेंडर ॲड्रेस जो पाठवणार आहे भाऊला बहिणीला मित्राला वगैरे ठीक आहे शाळेतून पाठवतो तर शाळेचा ॲड्रेस जर तुम्ही त्याला एखादं हे सांगताय ठीक आहे आपलं एखादं अवेअरनेस सांगताय की आपलं एखादं ट्रीप्लांटेशन असेल किंवा कोविडचं असेल वॅक्झिनेशनचं असेल किंवा आपल्या ट्रॅफिक रूल्सविषयी आपण त्याला एक्सप्लेन करतो आहे ठीक आहे तर आपण आपला जो ॲड्रेस दिला आहे तोच टाकायचा ठीक आहे कोणताही असेल तरी नंतर बघा याच्या खालीच घ्यायची आपला डेट जसं मी तुम्हाला मागे फॉर्मलमध्ये सांगितलं ट्वेंटी फिफ्थ जुलै टू थाउजंड एक्स एक्स केलं तरी चालतंय टू थाउजंड फोर फिफ्टीन काही काही करा इट डझंट मॅटर नंतर फुल स्टोप क्वामा येईल पण बरं का रूम नंबर क्वामाईल इथं द बॉ बो, बॉयज हॉस्टेल एक्स एक्सवा जेड स्कूल क्वामा ठीक आहे जे तुम्हाला फक्त फॉर्मॅट सांगतोय मी नंतर खाली एक लाईन सोडून एक दोन लाईन सोडायची प्रॉब्लेम नाही डीअर मदर मदर लिहितो ना आपण तर डीअर मदर येईल स्लोडेशनमध्ये मग आपल्या खाली येईल बॉडी ऑफ मॅसेज बॉडी ऑफ लेटर ठीक आहे आय आय एम फाईन आय होप लेटरी फाईंड यू गुड हेल्थ आय एम एन्जॉइंग माय न्यू स्कूल माय लाईफ ठीक आहे मी एन्जॉय करते माझ्या शाळेमध्ये वगैरे तुम्ही लिहिणार सुरुवात करणार मग थोडं मम्मीला सांगणार की असंच आहे माझं कॉलेज ही आहे डिस्पोजल आहे टीचर आहेत वगैरे सगळ्या गोष्टी सांगायचं शेवटी समिंग अप करायचं दोन लाईनमध्ये ठीक आहे त्यानंतर युवर खाली एक लाईन दिल्यानंतर एक लाईन दोन लाईन सोडायची इथं नंतर युअर लविंग सन सबस्क्रिप्शनमध्ये स्पर्शवरती नाव स्पर्श आहे ना स्पर्श लिहा काहीच प्रॉब्लेम नाही कारण राहिलं लिहिलं ना नॉलेजची गरज नाही स्पर्श सफिशियंट आहे ठीक आहे हे फक्त फॉर्मॅट आहे तुम्हाला मी डायरेक्ट प्रॉपर लेटर दाखवत होतो बघा हा एक लेटर विद्यार्थी मित्रांनो फॉर्मलमध्ये बघा त्याच्यामध्ये वरती तुम्ही नाव वगैरे लिहिलं तरी नाही लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे एक्स वाय झेड कॉमा यंदा सिक्स लता कुंज ठीक आहे कसूरवा दालवी कॉमा ठीक आहे अंदर ठाणे वेस्ट कॉमा महाराष्ट्र आणि डायरेक्टली पिनकोड आणि झिरो फोर मार्च ठीक आहे हा इनफॉर्मॅलिट म्हणून ठीक आहे डिअर ब्रदर अनंत भावाला लेटर लिहित ठीक आहे भावाला लेटर लिहिलेलं आहे हा भावाला बघ कसं लिहिलं त्यांनी ह्या डिअर ब्रदर अनंत हाऊ आर यू इन माय डिअर एस ब्रदर आय एम गाय एम फाईन असं एकदम व्यवस्थित मांडलेलं आहे पहिले तुम्हाला मी सांगितलं होतं की सुरुवात करायची दोन चार वेनी थोडंसं स्वतः विषय लिहायचं नंतर आपला मेन बॉडी ऑफ मॅसेज मेन बॉडी ऑफ मेसेज खाली स्टार्ट करायचं दिस एटम रायटिंग यू टू टील ऑफ दॅट आय एम गोइंग टू विजिट पॅराडाईस वॉटर पार्क ठीक आहे वॉटर पार्कला जातोय तो त्याविषयी इन्फॉर्म करतोय त्याच्या भावाला ठीक आहे त्याविषयी तो सांगतोय पॅराडाईजला मी जातोय त्याविषयी आपण काय पुढच्या इन्फॉर्म करतोय म्हणजे तुमच्या तुम भावाला तुम्ही सांगताय त्याविषयी हा मेन बॉडी ऑफ मॅसेज ठीक आहे हा लिहून दिलेला आहे तुम्हाला प्रॉपर मेन बॉडी ऑफ मॅसेज यानंतर खाली पूर्ण डायरेक्ट त्याच्या साईनलो तुम्ही एक पॅराग्राफमध्ये नेक्स्ट वीक सेशन मार्च वगैरे जाणार आहे समिंग अप तुम्हाला म्हणता कन्क्लुजन समिंग अप करायचं आय एन दॉट युअर ट्रुली विशेष ऑलवेज विथ मी थँक्यू फॉर युअर गिविंग मी मनी फॉर ट्रॅव्हलिंग अँड टेक केअर ठीक आहे एक लाईन सोडून तुम्हाला मी थँक्यू लिहिलं आणि नाही डीए इन फॉर्मन लिहिलं नाही लिहिलं काही प्रॉब्लेम नाही ठीक आहे तसं काही असं नाही की लिहिलं मार्क वगैरे तसं काही नाही मार्क मिळतात ठीक आहे युअर लवली सिस्टर वर ते एक्स वाय जे टाकलं होतं ना मग इथं एक्स वाय झेडस टाके इथं एक्स वाय जेडास टाके ठीक आहे आपल्या मनाने दुसरं काही लिहू नका ठीक आहे या प्रकारे तुम्हाला लेटर लिहायचं आहे इनफॉर्मल इनफॉर्मल लेटर आपण स्टार्ट करूया बघा तर मध्ये सॅम्पल दिले तुम्हाला स्कूल ट्रिपचा आहे बघा आता विनय कुमार ठीक आहे भागवेश्वर भगवान रोड कॉमा इथं कॉमेला आणि कॉमा थोडंसं टायपिंगमध्ये मिसिंग झालं आहे कॉमा त्यानंतर महिम दिल्ली मुंबई आणि नंतर हे बघा एक ते नऊ नंबर लिहित असताना झिरो लावायचं कधी पण आहे तुम्हाला मी सांगते झिरो फोर जेनेवारी टू थाउजंड फिफ्टीन डिअरेस्ट मॅस मित्र आहे आपण सांगायचं त्याला ठीक आहे काय तुम्ही सांगणार आहे काय डिसिजन वगैरे तुमच्या इथं सुरुवातीला ते घेतला आपण सुरुवात बिगिनिंगमध्ये त्यानंतर आपला हा झाला मेन बॉडी ऑफ मॅसेज ठीक आहे त्यानंतर खाली झाला कन्क्लुजन मी सांगितलं ते कन्क्लुजन करा शेवटी दोन लाईनमध्ये स्कूल रिवाय मेकिंग स्कूल मेमोरेबल मनी क्लोज वगैरे काहीतरी कन्क्लुजन करा नंतर खाली युअर ट्रुली किंवा युअर फ्रेंड विनय कुमार ठीक आहे झाला आपला इनफॉर्मल लेटर पुढं काही सॅम्पल अजून विद्यार्थी मित्रांनो बघा अशा प्रकारचे सॅम्पल आहेत इनफॉर्मल mm. सेम आहेत काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे सेम तर तुमचे पण तसेच पैसे बघून घ्या असं दिलेलं आहे झिरो नाईन नंबर घेतले की झिरो फिफ्ट करायचं टी एर एस ग्रँड आहे सेमिंग अप वगैरे कन्क्लुजन ऑफ मेसेज ठीक आहे नंतर युअर अफेक्शन म्हणजे तुमचं प्रेमळ वगैरे असेल किंवा तुमचा ग्रॅन ते जे असेल ते तुम्ही तर टाकान तुमचं नाव ठीक आहे अजून काही अडचण असतंच मला तसं मी राटेन्स जे प्रत्येक व्हिडिओ अपलोड आहे नव्हती मित्राला तुम्ही शेअर करा ठीक आहे अजून तुम्हाला जर काही नाही एक्सपेक्टेशन असेल तर मला कमेंट करा त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू ठीक आहे तर अशाच अपडेटसाठी बघत राहा आपला ईदीप स्टडी चॅनल पेज